नमस्कार. विचारवेध संमेलन तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रात एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून सुरू झालं. पहिल्या सत्रात पंधरा संमेलनं चौदा वर्षात झाली. मग काही काळ ते बंद होतं. मग नव्या टीमने परत ते सुरू केलं. त्या टीमचा मी एक भाग आहे. त्या त्यावेळी जे विषय महत्त्वाचे वाटतील त्यावर वैचारिक घुसळण घडवून आणणं हा विचारवेधचा हेतू आहे. काहीतरी तयार उत्तर सांगणं हा विचारवेधचा हेतू नाही, तर त्याच्यावर चर्चा घडावी, लोकांना स्वतः विचार करून निर्णय घ्यायची सवय व्हावी आणि पढत मूर्खपणा ही आपली संस्कृती नाही हे आपण परत परत सांगितलं पाहिजे. या हेतूने विचारवेध संमेलनं भरतात. यावर्षीचं संमेलन हे आधी जातीअंताची दिशा असा विषय होता, मग जातीअंतावर बोलू काही असा विषय निघाला आणि शेवटी सरिता आव्हाडांनी जातीअंतावर करू काही, जातीअंतासाठी करू काही असा विषय सुचवला आणि तो सगळ्यांना मान्य झाला. त्याच्यात करू काही हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. हे नुसती चर्चा करण्यासाठीचं हे व्यासपीठ आहे, पण त्यानंतर वर्षभर विचारवेधतर्फे काही कार्यक्रम राबवले जावेत की ज्यातून जातीअंताचा लढा, चळवळ पुढे जावी अशी इच्छा आहे. आपल्यासमोरची समस्या खूप कठीण आहे. तुम्हाला माहिती आहे की परिस्थिती अधिकाधिक वाईट होत चालली आहे. मी जेव्हा तरुण होतो त्यावेळी जोरदार निदान काही प्रागतिक संघटनातनं, ते युक्रांद असेल, सेवादल असेल, आंतरजातीय लग्न मोठ्या प्रमाणावर झाले. त्यावेळी इव्हन टिंगल व्हायची की हे वधूवर सूचक मंडळ आहे आंतरजातीय लग्नांसाठी, आणि त्यांना कोणी कधी विरोध म्हणजे मनातनं विरोध असायचा, पण प्रत्यक्षात कृतीने विरोध करायची कोणाची हिंमत नसायची. आता आमच्या जातीचा अभिमान दुखावला, तिचं रक्षण करण्यासाठी चक्क नवविता विवाहितांवर हल्ले होतात, त्यांना ठार मारलं जातं. परवाच बातमी आहे, तीन तीन महिने साखळदंडाने जखडून ठेवलं जातं आणि प्रकार वाढत चालले आहेत. आणि आंतरजातीय विवाह सरकारने किती बक्षिसं दिली तरी कमीच होत आहेत. नुसतं आंतरजातीय विवाहांबद्दल हे खरं नाही आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो ही जी सरकारी नोंदणी करणारी संस्था आहे गुन्ह्यांची, त्यांच्या नोंदणीप्रमाणे दोन हजार दहा ते दोन हजार वीस या दहा वर्षाच्या काळात दलितांवर घडणारे अत्याचार हे तिप्पट झाले आणि दलित स्त्रियांवर होणारे बलात्कार हे दुप्पट झाले. आणि त्यातही जवळजवळ तीन हजार बलात्कारित स्त्रिया या अल्पवयीन मुली आहेत. हे इतकं किळसवाणं प्रकरण वाढत चाललंय. याच्या मागे हिंदुत्व आणि हिंदुत्वाचं पुनर्निर्माण हेही कारण आहे. वरकरणी लव जिहादला विरोध म्हणजे मुसलमानांनी जणू काही हिंदू मुली लग्न करून पळवण्याचा सपाटा लावलाय असं वातावरण निर्माण करायचं, पण प्रत्यक्षात हा विरोध हा आंतरजातीय विरोधात विवाहांनाही होतो आणि जातीतनं वर यायला कुणालाही प्रतिबंध करायलाही होतो, कारण की जात गेली तर हिंदू धर्मात काय राहिलं असा प्रश्नच उरेल. त्यामुळे हे जेव्हा विषय घ्यायचा ठरला तेव्हा त्याला सगळ्यांनी बहुमतानी पाठिंबा दर्शवला एवढंच नाही तर अनेक लोकांनी आम्ही ह्या विषयात येऊन बोलू इच्छितो असं आपणहून व्यक्त केलं मत, इच्छा. त्या सगळ्यांनाच सामावून घेता येणं दोन दिवसात शक्य नव्हतं, पण अनेक वक्ते त्यामुळे इथे आपल्याला उपस्थित झालेले आहेत. आजची उपस्थिती आत्ता जरा कमी आहे, ती भारतीय वेळेनुसार वाढत जाईल असा माझा अंदाज आहे. तुम्ही सगळे आलात, तुमच्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या प्रमुख वक्त्या त्यांची ओळख शीतल साठे करून देतील, तिला मी आमंत्रण करतो की तिने प्रमुख वक्त्यांची ओळख करून द्यावी. आणि परत एकदा पुढच्या वर्षभर जातीअंताच्या आणि पुढच्या अनेक काळ जातीअंताच्या कार्यक्रमात आपण सगळ्यांनी एकत्र सहभागी होऊन चळवळ पुढे न्यावी असं आवाहन करून मी माझं प्रास्ताविक संपवतो. जय भीम.